CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय सेवा योजना विशेष वार्षिक युवक शिबिराचे उद्घाटन. बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज रोजी राष्ट्रीय सेवा योजना विशेष वार्षिक युवक शिबिराचे उद्घाटन श्री बाळासाहेब पाटील खतगावकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर शिवाजीराव पाटोदे, प्राचार्य गोविंद पाटील खतगावकर, आम्रत पाटील खतगावकर, मजूर सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन खतगाव मारोतराव हाजापुरे, आदमपूर नगरीचे सरपंच सौ विधाताई भुसावळे, माजी सरपंच श्री आनंदीदास महाजन, नांदेड जिल्हा सरचिटणीस तथा ग्रामपंचायत सदस्य मारुती राहिरे, सेवा सहकारी सोसायटी चेअरमन आबादास शिंगारे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी चंद्रकांत देवारे, ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंगारे, कपिल भुसावळे सरपंच प्रतिनिधी. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर श्री शिवाजी कांबळे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समारोप प्राचार्य डॉक्टर बालाजी डाकोरे यांनी केले. कैलासवासी मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर महाविद्यालय शंकरनगरच्या वतीने आयोजित विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या वतीने स्वच्छता मोहीम, बालविवाह विरोधी जनजागृती, नवीन मतदार नोंदणी, अंधश्रद्धा निर्मूलन, वृक्षारोपण, जलसाक्षरता, योग साधन, विशेष मनोरंजनासाठी संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम. गावातील सर्व लहान मुलांना व आईवडील यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 ते 1 मार्च 2025 पर्यंत हे शिबिर चालणार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला, विद्यालयाचे प्राचार्य, प्रभारी प्राचार्य म्हणले नाही, आता ते कारभारी झाले. तुम्हाला माहीत नाही वाटत. कारभारी प्राचार्य, माझ्यासोबत इथं उपस्थित असलेले आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक गोविंदराव पाटील, माजी चेअरमन अमृतराव पाटील, मजूर सोसायटीचे चेअरमन मारुतीराव हज्जापुरे, या गावचे ग्रामपंचायतचे सदस्य श्रीमान मारुती राहेरे, मार्केट कमिटी बिलोलीचे सदस्य माजी सरपंच आमचे मित्र अंबादासरावजी शिंगारे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ह्या शिबिराचे कार्याध्यक्ष डाकोरे सर, ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे ते कांबळे सर आणि सगळेच उपस्थित असलेले डॉक्टर प्राध्यापक, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या मुली आणि मुलं, या गावचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, मित्र हो, भरपूर वेळ झालेला आहे. आम्हाला ह्या राष्ट्रीय योजनेचं काही माहीत नाही, अचानक आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. असो प्रस्ताविकामध्ये सांगितलं कांबळे सरांनी, ही राष्ट्रीय योजना कशासाठी स्थापन झाली, का झाली. आता तुम्हाला इथं आणलं ह्या गावात रायरेनं तर सांगितलंय, आम्ही ह्यांना भरपूर सहकार्य करू. पहिलं यायला आज जेवायला दे. हां, डबे आणले तर आज खातात, असो आणले नाहीत म्हण, चला खतगावला या, खिचडी आहे पोरायची. असो विनोद वेगळा, परंतु इथं आल्यानंतर आता काम करावं लागते. ह्या गावात आता सप्ताह आहे, तुमच्याकडून झाडून घेतात बघा, पुरं गाव एकदाच साफ करा. खरंच राष्ट्रीय सेवा योजनेचं काम म्हणजे पहिलं गाव साफ करणे. गाडगे महाराजांची फोटो कशासाठी ठेवले? ते माणूस ज्या गावाला गेले ते आधी गाव झाडीत गेले, म्हणून आज ते गाडगे महाराज झाले. सगळ्यात मोठं काम, मी वर्षाला एकदा मी माझ्या गावात खतगावला मी झाडतो, बघायचं झालं तर या कधी. राष्ट्रीय योजनेचं मी एक परवा काम केलंय. आमच्या इथं 16 वर्षाच्या मुलीचं लग्न करणार होते, मी ती सोयरीक थांबील. एक पहिलं काम झालं म्हणजे राष्ट्रीय योजने. आत्ता इथे बसले त्या 4-5 पोराची सोयरीक झाली असेल. खरं खरं सांगा, हात वरी करा, मला तर डाऊट आले. कृपा करून 12वी पर्यंत करूच न, फायनल होते तर करूच न. बघा, बसलेल्या बाया रिटायरमेंटला त्याला 1.5-1.5 लाख रुपये मिळतात.